गुरसाळ मैदान आहे, मैदानावरती आलाय गेम चेंजर निशान. गाव सांगा. वडे रायबाग. गेम चेंजर हा परशा गेम चेंजर आहे. गेम चेंजर ही नाव कशानं ठेवले? ओके, ठीक आहे. इथं सुंदर आहे. गुरसाळे मैदानामध्ये कोण कोण आले हे दाखवण्याचा आपला प्रयत्न आहे. फायटर आहे या ठिकाणी. ह्याचं नाव काय आहे? रिंगी. गाव वाय पसरणी एकसळ. मथुर सोबत.
विरोध होते.
या ठिकाणी लक्ष आहे, आपण पाहू शकता. खूप छान आणि बैल आलेली आहेत या ठिकाणी मैदानामध्ये, पण मालकच अवेलेबल नाही आहेत इथे. सेम टू सेम दिसते ते जरा बऱ्यापैकी. ह्याचं नाव काय हो? लखन. गाव नेरले. या ठिकाणी आपण पाहताय मथुर देवगावकरांचा. मार्क आहे काय?